मला प पा, काल पहाटे रंगी पाटील श्रीमो जयरंगे पाटील यांच्या सहकारीकडून आज तक्रार प्राप्त झाला होता धमकी देणे आणि रचण्याबद्दलचा त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा

पीसीसाठी घेऊन जाणार आहे ते पी सी मध्ये पुढच्या सगळा तपास होते त्यांनी जी धमकी दिली ती कशा प्रकारे होती हा आरोप असा आहे की त्यांनी कट रचले काही त्यांनी व्हिडिओ विजारामध्ये कन्फेशन दिलेला आहे अंतरवाडीमध्ये जाऊन की व्हिडिओ विजारा सगळं सुरू आहे खूप इनिशियल स्टेजमध्ये तपास आहे पुढे तपासामध्ये कळेल सगळी